राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या आई विठाई या कष्टकरी मजूर होत्या. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी यशवंतरावांना लहानाचं मोठं केलं. त्यांचा स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग होता. मग राज्याचे पहिले मुख्यमंत्री आणि नंतर देशाचे उपपंतप्रधानही ते झाले. केंद्रात मंत्री झाल्यानंतर त्यांना चोवीस तास पोलीस संरक्षण होतं. मुंबईत राहत असताना एकदा मध्यरात्री विठाबाईंना जाग आली. त्या सहज चालत बाहेरच्या दारापर्यंत आल्या. तिथे बाहेर दोन पोलीस पहारा देत होते. विठाबाई मायेनं त्यांना म्हणल्या, अरे लेकरानू, का उगाच ताटकळत उभं राहिलाय? यशवंता कवा झोपला, तुम्ही बी झोपा आता. पोलिसांना काय करावं कळेना. हो हो करत तिथेच उभे राहिले. विठाबाई लगबगीनं आत गेल्या. ते बघून यशवंतराव जागे झाले. ते हसून त्या पोलिसांना म्हणले, झोपा आता तुम्ही, तुम्ही झोपल्याशिवाय आमची आई झोपणार नाही, झोपा झोपा. काँग्रेसच्या काळातले राजकारणी असे होते आणि आहेत. त्यांनी